हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये तर तुम्ही विचारलेल्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. बाकी मी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती, त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर जणींनी कमेंट्स केल्या, कारण मी विचारलं होतं तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. तर तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या तुमच्या कमेंट्सची उत्तरं देणार आहे. बाकी दक्षू, हाय हाय कर, हाय. दादा कुठे? दादा कुठे? दादा कुठे? दादा. तर आता दुसरा तर मोबाईल नाही आहे, मग मी काय केलंय, सगळे ना एका पानावरती लिहून घेतलेत आणि त्या एवढ्या सगळ्या अशा एवढ्या कमेंट्स झाल्यात, एवढे लिहिलेत आणि हे मला आता एक एक करून तुम्हाला सांगायचंय. तर बऱ्याच जणींनी भरपूर कमेंट्स केल्यात, सोबतच म्हटलं चला आता एक एक करून तुमच्या कमेंट्सचे आन्सर देते. आणि बऱ्याच दिवसाची म्हणते कमेंट्स आन्सरचा व्हिडिओ बनवीन बनवीन, पण तो काय माझ्याच्याने होतच नव्हता. रात्रीसुद्धा मला शूट करायचा होता, पण रात्री पण झाला नाही. रात्री दहाच्या दरम्यान शूट करायचा होता, कारण हे दोघं जण झोपले आणि मग घरी एकदम निवांत असतं, पण रात्री मला एवढी झोप आली, कारण दिवसभर कामाचे कंटाळा येतो आणि मग असं वाटतं मी कधी झोपल. आधी तुमच्या कमेंट्सकडे वळू. तर एक एक करून अशा मी सगळ्या कमेंट्सचे तुम्हाला उत्तरं देते. तर ह्या पूर्ण टोटल अठरा कमेंट्स आहेत. बाकी काही राहिले असतील तर माहीत नाही मला, कारण मी काही इन्स्टाच्या व्हिडिओला पण विचारलं होतं की काही कमेंट्स असतील तर सांगा. मी फक्त ह्या कम्युनिटी पोस्टमधल्याच कमेंट घेतल्यात आणि नाव वगैरे काही घेतले नाही, कारण एवढं सगळं लिहायला मग मला जास्त वेळ गेला असता. मोबाईल जर असता तर मग कुणी कुणी कमेंट्स केले ना त्यांचे नावं घेऊन मी सांगितलं असतं. दक्षू काय चाललंय?
<laughs>
तर पहिली कमेंट्स अशी आहे, काय करतो बाबा थांब, तुझं वजन किती आहे कारण तू खूप छान दिसते. तर पहिलं तर thank you. तर माझं आत्ताचं वजन आहे सिक्स्टी टू आणि डिलेवरीच्या म्हणजे डिलेवरीच्या टायमिंगचं माझं जे वजन होतं ना ते होतं सेवन्टी टू. बरंचसं माझं वजन कमी झालं आहे, जवळपास दहा किलो. आणि प्रेग्नेन्सी राहायच्या आधीचं वजन माझं होतं ते एकोणसाठ ते साठच्या काहीतरी दरम्यान होतं. अजून दोन तीन किलो थोडंसं जास्त आहे, पण मला असं वाटतं की असं एवढं वजन राहिलं चला ठीक आहे, कारण लई पण कमी नको, कारण माझ्या हाईटला ना हे वजन सूट होते मला असं वाटतं. पण याच्यापेक्षा नको कमी व्हायला, पण याच्यापेक्षा कमी होणारच आहे शंभर टक्के. तू व्हिडिओ बनवण्यासाठी कोणता मोबाईल वापरतेस? तर आता माझ्या सध्या मी ज्याच्यामध्ये मोबाईल म्हणजे ज्याच्यामध्ये मी व्हिडिओ शूट करते ना तो वन प्लसचा आहे. One plus Nord C E two असं म्हणजे भरपूर दिवसापूर्वी मी घेतला होता आणि मी तोच यूज करते. व्हिडिओ शूट करण्यासाठी काय काय वापरतेस आणि व्हिडिओ एडिटिंग कोणत्या ॲपमध्ये करते? तर व्हिडिओ शूट करण्यासाठी जो की माझा वन प्लसचा मोबाईल आहे तो, बाकी दुसरं म्हणजे माझ्याकडं रिंग लाईट आहे, तर डिजिटेकची रिंग लाईट आहे माझ्याकडे. आणि मी भरपूर काही प्रोडक्ट्स आहेत ना, जे की मग माझी रिंग लाईट असू द्या किंवा बाकीच्या काही गोष्टी असू द्या, तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची सगळ्यांची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून परचेस करू शकता. बाकी मी रोजच तुमच्यासोबत काही ना काही व्हिडिओमध्ये ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या पण मी शेअर करत असते ॲफिलेटमध्ये, आणि ह्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी दिलेल्या आहेत. तर डिजिटेकची रिंग लाईट आहे आणि वन प्लसचा मोबाईल आहे. आता शूटसाठी मी कोणता ॲप यूज करते, तर मी इनशॉट यूज करते. आता मी बऱ्याचदा सांगितले, भरपूर जण काय करतात की व्ही एन ॲपमध्ये एडिट करतात, पण ते मला जास्त आवड वाटतं. मी पहिल्यापासून ना, म्हणजे जेव्हापासून मी यूट्यूब स्टार्ट केलं ना तेव्हापासून मी इनशॉट वापरते. त्याच्यामुळे मग मला ते एकदम फास्ट एडिटिंग त्याच्यात करता येतं आणि मी तेच वापरते, तेच मला बरं पडतं, सोपं पण आहे वापरायला. साडी लिंक प्लीज. हां, तर मी आता मी जे माझ्या पुतणीचा एंगेजमेंट होती ना तेव्हा ती एक पार्टीवेअर साडी वेअर केली होती, तर त्याला भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या पोस्टला पण, सोबत इन्स्टाला पण. बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तू नको बाबू थांब, ऑनलाईन घेतली आहे का? तर ती मी ऑनलाईन नाही घेतलेली, ती मी मम्मीने मला दिवाळीला घेतली होती. आणि मी सांगितलं पण होतं तुम्हाला, तुम्ही जर नगरचे असाल तर मूळचंदच्या समोर एक राजमाता म्हणून मोठं शॉप आहे, तर मी तिथून घेतली होती. एक सिंगल पीस राहिला होता आणि तीच मला एवढी जास्त आवडली, मग मी ती घेतली होती. यूट्यूबच्या व्हिडिओसाठी कोणता माईक वापरतेस आणि व्हॉइस ओव्हर कसं करते? तिथं ती वरती माईक आहे बघ, माईकचं बॉक्स नाही का, बॉक्स आहे ना, माईक नको काढू बॉक्समधून.
छोटा.
मी एक माईक घेतला होता असंच, मी फ्लिपकार्टवरून घेतला होता, फ्लिपकार्ट की मिशो असं काहीतरी कशावरून तरी घेतला होता मी, आणि तो अडीचशे तीनशेचा होता. आता म्हणलं कसं, पहिलं जर आपल्याला एखादी कोणती गोष्ट घ्यायची असली ना तर जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करू वाटत. मग थोडं थोडंसं कळायला लागलं की नाही आपण ह्याच्यापेक्षा भारी गोष्ट घ्यायला पाहिजे होती असं, आणि तीच माझी एक चूक झाली खरं तर. तर मी तो अडीचशे तीनशेच्या आसपास माईक घेतला होता. आणि एखादी गोष्ट जर आपण घेतली तर पाच सहा दिवसात आपण ती रिटर्न करू शकतो. पंधरा दिवस तो माईक चालला आणि पंधरा दिवसाच्या नंतर तो माईक बंद पडला आणि मग तो आहे तसाच मी ठेवून दिलाय आणि मला तो रिटर्न पण करता येईना, कारण मग त्याची डेट संपून गेली होती. मग म्हटलं चला जाऊ द्या. तर हा माईक घेतला होता मी. आता हे थोडंसं लाईटमध्ये चमकते, पण हा माहीत असेल तुम्हाला अडीचशे तीनशेच्या आसपास काहीतरी मला बसला होता, पण काहीच उपयोग झाला नाही. आणि तुम्ही सुद्धा अशा गोष्टीमध्ये अजिबात इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण काहीच उपयोग होत नाही. अडीचशे तीनशे काय ना, पण ते पण वाया गेले माझ्या, असं झाले. बाकी याच्यामध्ये असा माईक होता आणि ही एक प्लग होती जी की आपण मोबाईलला अटॅच करायची. बाकी एक चार्जर पण होतं त्याला चार्जिंग करण्यासाठी. अशा दोन तीन गोष्टी होत्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. म्हटलं आता चला जाऊ दे, हे असंच ठेवून दिलं. तर तुमच्या हाताला कसले मार्क्स आहेत आणि तुझा हात कसा जळाला आहे? तर ह्या हाताला उजवा हात जो आहे ना माझा, तर तो माझा हात भाजलेला आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये काय मी ते काहीच डिटेलमध्ये सांगत नाही, कारण त्याच्यावरती ऑलरेडी माझे दोन व्हिडिओ आहेत. कारण की पहिला स्टार्टिंग चॅनल चालू केलं होतं तेव्हा भरपूर कमेंट्स यायच्या, त्याच्यानंतर पण बऱ्याच कमेंट आल्या की तुझ्या हाताला काय झाले. पुन्हा एकदा मी दुसऱ्यांदा व्हिडिओ बनवला होता. आता तिसऱ्यांदा जर बनवला तर लोक मला माझे व्हिडिओ पाहायचे सोडून देतील, ते म्हणतील काहीच तेच तेच चालतं. त्यामुळे खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, हाताला नेमकं माझ्या काय झाले. बाकी हात माझा भाजलेला आहे एवढं मी सांगते. बेबी सॅरेलॅक घरी कसं बनवलं ते सांगा ना. हां, बेबी सॅरेलॅक ना मी घरी कसं बनवते ना याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नंतरच्या नंतरचा जो व्हिडिओ असेल ना तर त्याच्यामध्ये मी सॅरेलॅक बनवताना शेअर करेन. लव्ह स्टोरी पार्ट टू कधी सांगणार? खरं तर ती सांगायला आत्ताच तुम्ही पाहताय क्वेश्चन आन्सरचा माझा ब्लॉग चालू आहे, तरीसुद्धा आता शौर्य म्हणून बऱ्यापैकी मला व्हिडिओ तरी कमीत कमी शूट होतोय, म्हणजे तो त्याला सांभाळतोय आणि मी इथं शूट करते. बाकी लव्ह स्टोरी सांगायला एकदम असं निवांत छान वातावरण पाहिजे, तेव्हा मग ते सांगायला बरं पडतं. नाही तर मग काय होतं, त्याच्याकडे माझं लक्ष विचलित झालं ना मग ते काय सांगायचं विसरून जातं. त्याच्यामुळे मग ती सांगायची तशी राहूनच गेली, कारण डिलेवरीच्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि त्याच्यानंतर मग ते तसं राहूनच गेलं. आणि माहीत नाही आता मी कधी सांगेन, कारण निवांत वेळ मला कधी भेटतोय. तर पुढची कमेंट्स आहे, एट मंथ बेबीला काय काय खायला द्यावं, तुम्ही बाळासाठी नाचणी कोणती वापरता? तर आठ महिन्याच्या बाळासाठी आता दक्षुही नऊ महिन्याचा पूर्ण झाला सतरा तारखेला, आणि मी त्याला जे ज्या गोष्टी बनवते ना आता काही काही मी व्हिडिओमध्ये शेअर करते, काही काही करत नाही. बाकी तुम्ही माझे व्हिडिओ पाहून सुद्धा बनवू शकता, किंवा असं काही नाही की वेगळं आपण जे जेवण करतो तेच त्याला द्यायचं, फक्त मी त्याच्यासाठी सेपरेट बनवते कारण की त्याला मिठातलं नाही, साखर नाही, बाकी तूप वापरते त्याच्या जेवणामध्ये, त्यामुळे मग त्याला मला सेपरेटच बनवावं लागतं. आणि नाचणी कोणती वापरतात तर मी एकदाच फक्त त्याला नाचणीचा पुडा आणला होता मेडिकलमधून, तर नाचणी अशी मी त्याला त्या परत काय आणलीच नाही. बाकीचे मी घरचं काय आहे ना तर तेच बनवून देते, किंवा मग घरचं डाळ तांदूळचे जे सॅरेलॅक आहे ते, किंवा मग घरातल्या ज्या काही पालेभाज्या आहेत, फ्रूट्स आहेत, असं मी त्याला काही देते. बाकी नाचणी मी तेवढीच दिली होती, मेडिकलमधून मी आणली होती. आणि अशी मी घरी वगैरे काय बनवली नाही, त्यातलं मला एवढं काही माहीत नाही नाचणीचं, त्यामुळं मग मी त्याच्यात काय डोकंच नाही घातलं. पण नाचणी पौष्टिक असते बाळांना आणि दिलेली पण नाही मी बनवलेली घरी, त्यामुळं. तू एकटीच बाळाला सांभाळतेस, कधी कधी वाईट वाटतं का? थोडे दिवस कुणीतरी सांभाळायला आलं नाही. तू खूप हुशार आहेस, मला कधीच दुधाची वडी बनवता येत नव्हती, मी तुझ्याकडून ती शिकले. दुधाची वडी म्हणजे ते खरवसची काहीतरी मी खरवस बनवलं होतं ते असेल कदाचित, कारण दुधाची वडी तर तेवढंच आहे आपल्या अकाउंटवरती असं वाटतंय मला. तर वाईट मला खूप जास्त वाटलं होतं, पण केव्हा माझ्या पहिल्या डिलेवरीमध्ये. आणि ह्या डिलेवरीमध्ये मी कधीच म्हणजे असं मला काही वाटलंच नाही, कारण की पहिल्यांदा माझं नवीन नवीन लग्न झालं त्यामुळे मला शौर्य पण लवकर झाला होता. आणि मग तेव्हा आपण एक असतं ना की पहिल्या बाळाच्या वेळेस ना एवढं आपण म्हणजे आपलं शरीरसुद्धा साथ देत नाही असं, आणि त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं, मी रडायचे.
पण आता मला काहीच वाटलं नाही, एकदम छान गोष्टी मॅनेज होतात आणि कधीच कोणाकडून अपेक्षा करत नाही की ह्याने माझं हे करावं त्याने माझं ते करावं. आपलं उठायचं, आपल्या सगळ्या गोष्टी तिथल्या तिथं एकदम टापटीप व्यवस्थित मला आवडतात. आणि सोबत मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला कधी कधी प्रश्न पडतो की तू तू जर घर एवढं बाळांना पाहून सगळं कसं व्यवस्थित ठेवते, कारण तशी एक कमेंट पण आहे, तू दोन्ही मुलांमधील व्हिडिओ आणि घरकाम सगळं मॅनेज कसं करते, कारण की ही कमेंट्स मला भरपूर वेळ आली आहे. तर काहीच नाही, शौर्यला आता शौर्य सकाळी सात वाजता त्याची बस येते, म्हणून मग पटकन साडेचार पावणे पाचला उठले ना तर कामं पटपट होतात. आता रोजचं काही रुटीन माझं तसं नाही, त्याला दक्षूला घ्यायचं, पण असा जर विचार केला ना की आता माझं कसं होणार आणि बाळांचं आता त्याचं बघू की शौर्याचं बघू की घरातलं बाकीचं बघू, असं जर म्हणलं तर मग कोणत्याच गोष्टी कधीच मॅनेज होत नाही. आणि एक आहे, ज्या गोष्टी आपल्याला करायच्यात ना एकदम हसून एकदम मूड फ्रेश ठेवून जर सगळ्या घरातल्या गोष्टी केल्या तर मला वाटलं होतंय, मग मला वाटतं होतंय सगळं. आणि एकदम आपण सारखं जर म्हणत राहिलो ना तर आणि आपलं जे रोजचंच काम आहे दुसऱ्यावरती डिपेंड राहून मग उगाच आपली चिडचिड होते, त्यामुळे सगळ्या गोष्टी तर आपल्यालाच करायच्यात. मग असं वाटतं चला ठीक आहे, आणि सगळ्या गोष्टी मॅनेज होतात, बाकी त्याला दुसरं काहीच असं पर्याय नाही की कसं मॅनेज करते काय. आणि सगळ्यांची कॉमन एकच म्हणजे एकच कमेंट आहे की तू आफ्टर डिलेवरी पोट आणि वजन कसं कमी केलं आणि किती मंथमध्ये केलं. तर आता पोट आणि वजन कमी करायला मी खरंच काहीच केलेलं नाही आहे. मी पहिल्या डिलेवरीमध्ये सुद्धा काहीच केलं नव्हतं आणि ही गोष्टसुद्धा मी तुमच्यासोबत आधी शेअर केली आहे. आत्तासुद्धा मी काहीच नाही केलं, म्हणजे काही काही बऱ्याच गोष्टी, काही काही पाण्यामध्ये प्यायचं, काही काही बऱ्याच गोष्टी करते, पण मी काहीच केलं नाही कारण मला ते करायची काही गरजच पडली नाही. आता दहा किलो माझं वजन ना काही न करता कमी झाले. बाकी मग मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी एकटीने मॅनेज करायच्या, मग ती थोडीशी चिडचिड होते, लवकर उठायचं, कधी कधी झोप होत नाही, सोबत मग स्वतःची चिडचिड होते आणि दिवसभर मग दक्षूमुळं मला झोप नाही भेटत. आता तो जर झोपला ना मग मला झोपायला वेळ भेटतो, पण मी झोपत नाही, कारण की काय होतं मी जर झोपले तर मला दोन अडीच तास मग चांगली झोप झाली तर ठीक आहे, नाही तर मग माझी इतकी चिडचिड होती, मग माझं डोकं दुखायला लागतं. त्यामुळे मग मी काय करते, अजिबात झोपत नाही. आणि कुठेतरी मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी जर एकटीने मॅनेज केल्या ना तर खूप जास्त चिडचिड होते आणि आपोआप माणसाचं वजन कमी व्हायला लागतंय असं मला वाटते, कारण माझ्यावरून मी सांगते. बाकी जेवायला तर काही दोन तीन टाईम जेवते. आणि ही एक खरी गोष्ट आहे, जे लुकडं माणूस असतं ना ते सगळ्यात जास्त जेवण करतं, पण त्याच्या अजिबात तब्येत होत नाही. आणि हे मा मला नक्कीच आहे, कारण की माझ्यासोबत असंच झालेलं आहे. मी पहिल्यापासून आहे तेवढंच खाते. आता पहिले मी जेवढी जेवण करत होते ना तेवढीच आत्ता करते, पण तब्येत काही सुधरत नाही आणि याच्यापेक्षाही अजून कमी होणार आहे, कारण दक्ष आता नऊ महिन्याचा पूर्ण झाला आहे तर माझी तब्येत एवढी झाली, बाकी तो एक वर्षाचा होईपर्यंत अजूनही तब्येत कमी होईल पहिल्यासारखी.
बाकी मला असं वाटतं की तब्येत नाही कमी व्हावी. आणि खरं तर हे प्रत्येक लेडीजचा प्रॉब्लेम आहे. ज्यांची तब्येत कमी आहे त्यांना असं वाटतं थोडीशी तब्येत व्हायला पाहिजे होती, आणि ज्यांची ज्यांची तब्येत आहे ना त्यांना असं वाटतं लुकडं माणूस छान आहे आणि आपण एकदमच लुकडं व्हायला पाहिजे असं. पण बाकी काहीच नाही, मी काहीच केलं नाही आणि काही करायची गरज पडली नाही मला. बाळाला दात आले का? तर हो, त्याला दक्षला वरचे दात आले, चार दात आले त्याला वरचे. पुढचे जे दोन दात आहेत ना तर ते जास्त दिसायला लागलेत आणि साईडचे जे वरचे दात आहेत ना ते थोडे थोडेसे कमी आलेत. बाकी त्याला थोडासा त्रासही होतोय, म्हणजे पोट वगैरे हे चिडचिड करतो थोडीशी आता, कारण दात यायला लागले ना मुलं जास्त चिडचिड करतात. अजून काही खालचे दात आले नाहीत, वरचे आलेत. आता खालचे जर दात आले ना मग तो थोडासा हसला किंवा काय मग ते लगेच दिसतात, तसे वरचे दात ना लवकर दिसून येत नाहीत. डिलिव्हरीनंतर केस गळतात का आणि तुझे तुझ्या केसांची काळजी तू कशी घेते किंवा त्याच्यासाठी काय काय करते? तर डिलिव्हरीनंतर माझे भरपूर केस अजूनही गळतात. असं नाही आहे की कोणतं ऑइल आहे त्याच्यासाठी की एकदम केस गळती बंद होईल, आणि मला नाही वाटत की असं कोणतं ऑइल असेल किंवा अशी कोणती रेमेडी असेल की त्याच्याने एकही केस गळणार नाही. असं नाही, केस खूप गळतात म्हणून मी काही कट पण केले जातात. एवढे असे केस म्हणजे मी थोडे थोडेसे केस पण कट केले, भरपूरच मोठे होते आणि सारखे वरती वरती बांधून ठेवायचे, त्याच्यामुळं त्याची कधी लेंथच कळाली नाही मला. भरपूर मोठे होते पण आता मी असे एवढे थोडे थोडेसे कट केले. बाकी एक तेल बनवते मी, ते मी तुमच्यासोबत शेअर करेल एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण की मी ते भरपूर बनवून ठेवलेलं आहे आणि आठवड्यातून मी ते दोन वेळेस लावते, म्हणजे जास्वंदीचे फुलं, मेथी दाणे असं. मग ते आता बनवेन ना मी जेव्हा तेव्हा ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. तू खूप मस्त आहे ताई, तुझे दोन्हीही बाळं खूप छान आहेत. Thank you. चला तर एवढ्या सगळ्या तुमच्या कमेंट्स होत्या आणि आजचा व्हिडिओ एवढा जास्त मोठा झाला आहे, एवढी फास्ट बोलले ना मी, माझ्या घशामध्ये आता कोरड पडायला लागली आहे. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? बाकी तुम्हाला माझे फिडिंग ड्रेस जे आहेत ना ते खूप जास्त आवडतात. आणि काय होतं, मला जे ड्रेस येतात ना ते भरपूर सारे कोलॅबरेशनमध्ये येतात. आता कोलॅबरेशन तुम्हाला माहीत असेल तर भरपूर सारे कोलॅबरेशनमध्ये येतात, पण माझे जे ड्रेस आहेत ना सेम त्या टाईपचे ड्रेस मी शोधून काढलेत मिंत्रावरती, मला ते भेटले सेम तसेच आहेत. आता कलर वगैरे चेंज असेल, बस मला कसं आहे ब्लाऊज असो किंवा मग ड्रेस असो अशा वेगवेगळ्या स्लीव्ज असेल ना तर मग ते ड्रेस एकदम आवडतात. आणि हा सुद्धा फिडिंग ड्रेस आहे. बाकी सेम असा सुद्धा ड्रेस मिंत्रावरती अवेलेबल आहे. मी भरपूर सारे खाली प्रोडक्ट टॅग केले, तुम्ही तिथून घेऊ शकता. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, सगळ्या कमेंट्सचे उत्तर तुम्हाला भेटले असतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आम्ही आज काय केले, आमच्या सगळ्या पॅन्ट आईनी डेटॉलच्या पाण्यात धुतल्यात हां, आणि त्याच्यामुळे पॅन्टच नाही घालायला, टी शर्टवरती आईने मला धोती घातली आहे, धोती हां <laughs> टी शर्टवरती धोती घातली आहे. असं कोण करतं बरं?
चला मग आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय. तोपर्यंत बाय बाय कर बरं बाय. तू बाय कर. खायचं नाही. अ, आई म्हण बरं. आई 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 आई. अरे बापरे, इकडे बघ. आई म्हण. आई आई ए आई. काय आहे तोंडात? जीभ दाखवतो, जीभ दाखवतो त्यांना. मग चल बाय बाय कर. Bye bye.